हाय एव्हरीवन, नमस्कार. तर आज आपण अगदी अत्यंत पौष्टिक असा हलवा बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता हलवा किती सुंदर असा झालेला आहे. तर अगदी झटपट हा तयार होतो. आपण यामध्ये साखरेचा सुद्धा वापर केला नाही आहे, गूळ घालून बनवलेला आहे आणि अगदी झटपट सुंदर असा होतो, कमी साहित्यामध्ये तयार होतो. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तर आपण दुधी हलवा बनवत आहोत. तर इथे मी हा दुधी किसून घेतलेला आहे आणि हा पाण्यामध्ये ठेवलेला आहे, तो काळा पडतो म्हणून. आता यामधलं पाणी काढून घेते आणि आपण हलवा बनवूया. तर हे मी पूर्ण यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यावर हा किसलेला दुधी मी घालून घेते आणि छान असा परतून घेते. 5 मिनिटं मी याला छान असं तुपावर परतून घेतलेला आहे. हे पहा, आता यामध्ये गूळ घालून घेते. तर इथे मी हा अर्धा वाटी गूळ किसून घातलेला आहे. तुम्हाला किती गोड हवं त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आता यामध्ये मी हा तुपावरच खूप छान असा परतून घेतलेला आहे. मी दूध थोड्या उशिराने घालेन कारण आपण गूळ घालणार आहेत ना म्हणून. आता यामध्ये तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला. इथे मी चारोळी घातलेली आहे, थोडेसे काजू घालून घेते आणि थोडे बदाम घालते. आणि अगदी अर्धा कप मी यामध्ये दूध घालते, कारण आपला हा हलवा झालेला आहे म्हणून आत्ता मी यामध्ये दूध घातलेला आहे, कारण आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, तर दुधानंतर तो फाटू शकतो म्हणून. चवीनुसार मीठ घातलंय. तर अगदी हा तयार झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड नंतर घातल्यावर याचा अगदी छान असा सुगंध येत राहतो. हा पहा, तर आपला हलवा अगदी रेडी असा झालेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा झालेला आहे. तर हे पहा, आपला हलवा किती सुंदर असा झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही.